अक्कलकोट तालुक्यातील शेगाव येथील जिल्हा परिषद शाळेला शिक्षक विभागाकडून शिक्षक उपलब्ध करून दिला जात नसल्यानं अखेर सोमवारी शाळेला ग्रामस्थांनी चक्क कुलूप ठोकलं.
अक्कलकोट तालुक्यातील शेगाव जिल्हा परिषद प्राथमिक मराठी कन्नड शाळेला शाळा सुरू झाल्यापासून शिक्षकाची मागणी सरपंचांनी ग्रामस्थांकडून वेळोवेळी केली होती, परंतु शिक्षण विभागानं याची दखल घेतली नसल्यानं गावातील विद्यार्थी कर्नाटक राज्यात शिक्षण घेण्यासाठी जात आहेत. गावात शाळा असतानाही शिक्षकच उपलब्ध होत नसल्यानं पालकांना नाईलाजानं आपल्या मुलांना इतर ठिकाणी पाठवावं लागत आहे. दरम्यान गावातील गोरगरीब मुलांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून गावातील सरपंच आणि इतर ग्रामस्थांनी काही खाजगी शिक्षक नेमून शिक्षण दिलं, परंतु त्याचीही दखल शिक्षण विभागानं न घेता, शिक्षकच न देता अशाच पद्धतीनं शाळा सुरू असल्यानं अखेर सोमवारी संतप्त ग्रामस्थ आणि सरपंचांनी तसंच ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी एकत्रित येत शाळेला चक्क कुलूप ठोकून शिक्षण विभागाचं लक्ष वेधलं. जोपर्यंत शिक्षक मिळणार नाही तोपर्यंत शाळेला लावलेलं कुलूप काढणार नाही असा इशारा यावेळी ग्रामस्थांनी दिला. दरम्यान ग्रामस्थांच्या या संतप्त भावनेचा विचार करून शिक्षण विभागानं त्वरित शिक्षकांची नेमणूक करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
ಒಬ್ಬೊಬ್ರು ಸರ್ಗಳು ನಾಲ್ಕು ನಾಲ್ಕು ವರ್ಗ ಬಿದ್ದಾರ. ಇನ್ನೂ ಎರಡು ಮಂದಿ ಶಿಕ್ಷಕರು ಬೇಕು. ಅದಕ್ಕೆಲ್ಲ ನಾವು ಇದಕ್ಕೆ ಸಾಲಿ ಗ್ರಾಮಸ್ಥರು ಬಂದು ಗೇಟ್ ಚಾವಿ ಹಾಕ್ಯಾರ, ಸಾಲಿಗಳು ಚಾವಿ ಹಾಕ್ಯಾರ. ಇನ್ನ ಇಬ್ರು ಶಿಕ್ಷಕಗಳು ಬೇಕು ನಮಗೆ.
इयत्ता सहावी शाळेत आमचे शिक्षक कमी आहे. अजून आम्हाला 3 शिक्षक पाहिजे. शिक्षक कमी असल्यामुळे आम्ही कसं शिकावं? एकाच वर्गामध्ये चार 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 वर्ग येतात शिक्षकांनी. कसं शिकावं आम्ही? आम्ही सगळेजण शेतकऱ्यांचे मुलं आहे. आम्ही काही तर श्रीमंताची मुलं नाही.
तालुका शेगाव गावामध्ये जिल्हा परिषद कन्नडा व मराठी शाळामध्ये शिक्षकाचा कमी कमी संख्या कमतरता असल्यामुळे आज आम्ही शाळेला कुलूप ठोकलेला आहे. जोपर्यंत शिक्षक मिळत नाही तोपर्यंत आंदोलन चालू असणार आहे. 3 वर्षापासून शिक्षक या गावाला येत नाही. पत्र पण दिलंय, मागणी पण केलंय, आमदार साहेबांना पण केलंय, बीडीओना पण केलंय, सगळ्यांना केलंय. त्यांनी काय दखल घेतलं नाही.
गावातल्या सर्व नागरिकांनी गोळा होऊन आज शाळेच्या शिक्षक शेगावला न आल्यामुळे आणि शिक्षकांची पटसंख्या जास्त आहे पण शिक्षक इथं शाळेला कमी येतात आणि ते न आल्यामुळे विद्यार्थ्यांचा अतोनात हाल होत आहे. त्या संदर्भात ग्रामस्थांनी सर्व मिळून शाळेला आज टाळा ठोकलेला आहे.
शेगाव येथे सर्व ग्रामस्थांनी मिळून जिल्हा परिषद मराठी शाळा व जिल्हा परिषद कन्नड शाळा येथे सर्व ग्रामस्थ व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच मिळून आज आपण या शाळेला कुलूप टाकलेलं आहे. कारण की या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या असून सुद्धा शिक्षकांची कमतरता आहे आणि एक एक वर्गात तीन तीन वर्ग खोल्या घेऊन त्या विद्यार्थ्यांना काय शिकवावं शिक्षकांनी? आणि त्याच्यात मुख्यमंत्री शालेय योजना, अनेक योजना काढून त्या शिक्षकांचा वेळ तिथं घालतात आणि मुलांना इथं काय कुठला मास्तरांचं मुलं नाही किंवा शिक्षकांचं नाही, कोणा उद्योगपतीचं नाही, कुठला नोकरदारांचं नाही, फक्त हे सगळं या भागातलं गरीब लोकांचं आणि शेतकऱ्यांची मुलं आहे. त्यामुळे आम्ही 18 तारखेला गहसीला निवेदन दिलो आणि बीडीओना निवेदन दिलं की आम्हाला 23 तारखेच्या आत आम्हाला शिक्षकांची सुविधा करा, अन्यथा आपण शाळेला कुलूप टाकणार असा आदेश.